पितृपक्ष म्हटले की इतर पदार्थांबरोबर आवर्जून बनवली जाते ती म्हणजे पाटवडी. पण बऱ्याच जणांना पाटवडी बनवताना बऱ्याच अडचणी येतात, जसे की याच्या गाठी तयार होतात किंवा ही वडी व्यवस्थित जमून येत नाही आणि काही वेळेस ही वडी अगदीच खाताना घशाला पिठाळ लागल्यासारखी होते. मग अशा वेळेस काय काळजी घ्यायची आणि योग्य याचे प्रमाण कसे आहे यानुसार आज आपण पाटवडी बनवणार आहोत. ही पाटवडी फक्त पितृपक्षातच बनवली जात नाही, तर ज्यावेळेस आपल्याकडे भाजीला काही नसते त्यावेळेससुद्धा तुम्ही पाटवडी आणि रस्सा नक्कीच बनवू शकता. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पाटवडी आणि रस्सा. आता सुरुवातीला आपण पाटवडी बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा इथे जिरं घेतलेलं आहे. मिक्सरमधून आपल्याला हे अगदी व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. डाळीचा पदार्थ बनवत आहोत त्यामुळे मी यामध्ये ओवा घातला आहे. अशाने आपल्याला डाळीचा पदार्थ खाल्ला जरी तरी काही त्रास होणार नाही. आता पाटवडीसाठीचे आपण पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप एवढे चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. सुरुवातीला इथे मी 1 कप पाणी घेतलेले आहे आणि थोडेसे पाणी घालून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करायचे आहे, कारण जर आपण एकदम सर्व पाणी घातले तर ह्या पिठाच्या गाठी होऊ शकतात. तर आपल्याला असे अजिबात होऊ द्यायचे नाही, त्यासाठी थोडे थोडे करून आपण यामध्ये पाणी घालत राहायचे आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. आता इथे 1 कप पाणी घालून झालेले आहे, तर अजून अर्धा कप पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे, ज्यामुळे हे जे मिश्रण आहे तर ते छान असे सैलसर होईल. आणि त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहोत आणि पुन्हा आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि लगेचच आता आपण पाटवडी तयार करायला घेऊयात. त्यासाठी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी साधारणतः 3 चमचे तेल घालून घेतलेले आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची स्वच्छ धुवून घेतलेली पाने घातलेली आहे. आता इथे जिरं मी वाटणामध्ये सुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी जिऱ्याचा वापर थोडा कमी केलेला आहे. तयार करून घेतलेले वाटण यामध्ये घालायचे आहे आणि त्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग आणि छोटा पाव चमचा हळद घालून हे सर्व मिश्रण छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. यामधला कच्चेपणा पूर्णपणे गेल्यानंतर यामध्ये मी घालून घेणार आहे 1 चमचा तीळ. तीळ घातल्याने या वडीला चव अजूनच छान येते. आता हे डाळीचे मिश्रण घालण्या अगोदर हे मिश्रण खालपासून अगदी व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे, कारण की डाळीचे पीठ हे खालच्या बाजूला जमा होते. आता आपण कढईमध्ये हे डाळीचे पिठाचे मिश्रण घालून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचे आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते आणि चमच्याने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण दाबून अशा पद्धतीने अगदी स्मूथ असे करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारच्या गाठी वगैरे होणार नाही.
आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि या मिश्रणावर झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता आपण साधारणतः 2 ते 3 मिनटं यावर झाकण ठेवणार आहोत आणि त्यानंतर झाकण काढायचे आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून कढईला तळाला हे मिश्रण जास्त असे चिकटणार नाही. जर तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर तुम्ही त्याचा वापर इथे केला तरीसुद्धा चालणार आहे. पुन्हा झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेणार आहोत आणि काही मिश्रण मी इथे चमच्यावर घेतलेले आहे आणि चेक करणार आहे की याची छान अशी गोळी तयार होते का नाही. तर अशा पद्धतीने याची गोळी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, पण हे मिश्रण थोडेसे हाताला चिकटते म्हणजेच हे शिजलेले नाही. 4 मिनिटांनंतर आता मी पुन्हा झाकण काढून बघणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात या मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे, याचा रंग बदलला आहे आणि खालच्या तळाच्या बाजूला छान अशी जाळीसुद्धा या मिश्रणाला सुटलेली आहे. यावरूनच समजते की हे मिश्रण वडी तयार करण्यासाठी योग्य झालेले आहे आणि शिजलेले सुद्धा आहे. दुसऱ्या बाजूला एका ताटाला मी तेल लावून ठेवलेले होते, त्यामध्ये आता आपले हे तयार पाटवडीचे जे मिश्रण आहे तर ते घालून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण खूप जास्त प्रमाणात गरम आहे म्हणून मी ग्लासाला खालच्या बाजूने तेल लावून हे मिश्रण पसरवून घेणार आहे. आता तुम्हाला वडी किती जाड अथवा पातळ हवी आहे त्यानुसार हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण हात लावेल इथपर्यंतच गरम आहे म्हणून मी हाताने सुद्धा हे वडी जी आहे तर ती थापून घेणार आहे. म्हणूनच या वडीला काही ठिकाणी पाटवडी म्हणतात तर काही ठिकाणी थापीव वडीसुद्धा म्हटलं जातं. वडी ही थापून झाल्यानंतर यावर मी किसलेले सुके खोबरे घातलेले आहे, त्याचबरोबर यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आणि हे घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ही वडी अगदी हलक्या हाताने थापून घ्यायची आहे, म्हणजे खोबरे आणि कोथिंबीर छान अशी या वडीला चिकटली जाईल. आणि लगेचच आपण याच्या वड्या ह्या कट करून घेणार आहोत. आता तुम्हाला किती लहान मोठ्या आकारात वड्या हव्या आहेत त्यानुसार ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. आता हे मिश्रण जे आहे ना तर ते पूर्णपणे थंड झालेले नाही, तर आपण हे मिश्रण पूर्ण थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण पाटवडीसाठीचा रस्सा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहे, अर्धी वाटी सुके खोबरे किसलेले आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच आलं आणि 8 ते 10 इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आज मी पाटवडीचा रस्सा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे, पण जर तुम्हाला अजून झणझणीत पाटवडीचा रस्सा हवा असेल तर अशा वेळेस तुम्ही तेलावर काही खडे मसालेसुद्धा वापरू शकता, जसे की तुम्ही इथे लवंग, मिरे, दालचिनी याचासुद्धा वापर करू शकतात. पण इथे मी काही मसाले वापरणार आहे, त्यामुळे मी इथे सुरुवातीला असे हे खडे मसाले भाजून न घेता साधाच मसाला करणार आहे. तर मी तव्यावर तेल घातलेले आहे आणि सर्वात अगोदर यावर कांदा हा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर सुके खोबरे घालून घेतलेले आहे आणि ते सुद्धा तव्यावर भाजून घेतले आहे. कांदा घालून त्यानंतर जर सुके खोबरे भाजले तर अशा वेळेस हे सुके खोबरे प्रमाणापेक्षा जास्त जळत नाही आणि ते व्यवस्थित असे भाजले सुद्धा जाते.
गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहेत आणि त्यानंतर यामध्येच मी कोथिंबीर, आले, लसूण असे सर्व जे आहे तर ते परतवून घेतलेले आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपल्याला हे जे मसाले आहेत ते मिक्सरमधून आवश्यकतेनुसार पाणी घालून छान असे दळून घ्यायचे आहे. आता आपण लगेचच रशाची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 ते 4 चमचे तेल घातलेले आहे, अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं जे वाटण आहे तर ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि नंतर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत ते म्हणजे अगदी चिमूटभर एवढा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि यामध्ये आपण काही मसालेसुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे मी घातलेला आहे पाव चमचा हळद, 2 चमचे धना पावडर, त्यानंतर घरगुती आपले जे लाल तिखट आहे तर ते आपण इथे घालून घेणार आहोत ते म्हणजे 2 चमचे, किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याचे प्रमाण कमी अधिक करू शकता. 1 चमचा इथे मी घालून घेतलेला आहे गरम मसाला आणि सर्वात शेवटी या रशाला छान असा रंग येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आपण वाटणामध्ये मसाले घातल्यानंतर हे मिश्रण कोरडे होते आणि ते जळू शकते, त्यामुळे यामध्ये मी थोडेसे पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात काही वाटण चिकटलेले होते, त्यामुळे मी त्यामध्येच थोडेसे असे पाणी घालून घेतले आणि हे पाणी या कढईमध्ये घातलेले आहे. आता आपण या कढईमध्ये थोडेसे पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत शिजू देणार आहोत. त्यासाठी यावर झाकण ठेवलेले आहेत अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी. अशा पद्धतीने जर झाकण ठेवून तुम्ही वाटण शिजवले तर अगदी लवकर याला तेल सुटते आणि मसालेसुद्धा अगदी छान असे या तेलावर भाजलेसुद्धा जातात. त्यामुळे आपल्याला खूप जास्त वेळ ह्या मसाले अजिबात हलवायची गरज लागत नाही. आता आपल्याला पाटवडीचा रसा किती पातळ अथवा घट्ट हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे आहे. पण पाणी घालताना शक्यतो आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि इथे 1 ग्लास एवढे पाणी घातलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवून या रशाला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूला आपले जे पाटवड्या आहेत त्या पूर्णपणे व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. तर पुन्हा आता मी सुरीने ह्या अशा पद्धतीने कट करणार आहे. ज्या ठिकाणावरून आपण अगोदर ह्या वड्या कट केल्या होत्या त्याच्यावरूनच पुन्हा सुरी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ही वडी अगदी व्यवस्थित अशी बाहेर येईल. तर इथे तुम्ही बघू शकतात की ही वडी अगदी छान अशी तयार झालेली आहे, कुठेही आपल्या हाताला चिकटत नाही. त्याचबरोबर ही वडी अजिबात कोरडीसुद्धा झालेली नाही. दिसायलाही जशी ही पाटवडी छान दिसते तशीच ती चवीला सुद्धा अगदी चविष्ट लागते. पितृपक्षाच्या थाळीमध्ये ही पाटवडी आवर्जून बनवली जाते.
दुसऱ्या बाजूला या रश्श्याला सुद्धा खळखळून अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी कोणतेही खडे मसाले घातले नाही, पण त्याऐवजी आपले घरगुती जे वर्षभराचे मसाले आहे त्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खडे मसालेसुद्धा यामध्ये वापरू शकतात. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपला पाटवडीचा रस्सासुद्धा खाण्यासाठी अगदी तयार आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा ज्यावेळेस काही भाजी उपलब्ध नसेल त्यावेळेससुद्धा तुम्ही अशी ही पाटवडी आणि रस्सा नक्कीच बनवू शकता. एकदम चविष्ट असा हा मेनू इथे तयार झालेला आहे. तर पाटवडी आणि रस्सा खायचा कसा, तर सुरुवातीला आपल्याला हा रस्सा एखाद्या डिशमध्ये घ्यायचा आणि बाजूला आपण हे पाटवडे घ्यायचे आहे. अशी ही पाटवडी आणि रस्स्याची भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर खाल्ली तरीसुद्धा चविष्टच लागणार आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा ह्या टिप्स लक्षात घ्या आणि परफेक्ट अशी पाटवडी आणि रस्सा नक्कीच बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.